हरिओम. अध्याय पाचवा, ओवी क्रमांक एकशे तीन ते एकशे सोळा. न प्रहृष्येत् प्रियं प्राप्य नोद्विजेत् प्राप्य चाप्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणि स्थितः. प्रिय वस्तूची प्राप्ती झाली असता आनंद मानू नये आणि अप्रिय वस्तूची प्राप्ती झाली असता उद्वेग पावू नये, अशी समदृष्टी ज्याची आहे तोच स्थिरबुद्धी, मोहरहित, ब्रह्मज्ञ आणि ब्रह्माच्या ठिकाणी स्थिर आहे. तरी मृगजळाचे निपुरे जैसे न लोटिजे का गिरिवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातला जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. मृगजळाच्या लोंढ्याने ज्याप्रमाणे मोठा पर्वत किंचितही ढकलला जात नाही, त्याप्रमाणे चांगल्या अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता त्याच्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही. तोच खरोखर तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष होय. कृष्ण म्हणाले, अर्जुना, तोच ते ब्रह्म असं समज. बाह्यस्पर्शेष्वसक्तात्मा विन्दत्यात्मनि यत्सुखं स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते. बाह्य विषयांच्या ठिकाणी ज्याचं अंतःकरण आसक्त झालेलं नाही त्याला आत्म्याच्या ठिकाणी जे सुख आहे ते मिळतं. तो ब्रह्माशी समरस झालेला योगी अक्षय्य सुखाचा अनुभव घेतो. जया आपणपे सांडूनि कही इंद्रियग्रामावरी येणे नाही, तो विषय न सेवी हे काई विचित्र येथ.
सहजे स्वसुखाचे नि अपारे सुरवाडे अंतरे, रचिला म्हणूनि बाहिरे पाऊल न घाली. सांगे कुमुददळाचे निताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोरुकाई वाळुवंटे चुंबितु आहे. तैसे आत्मसुख उपाईले, जयासी आपण पाची फावले, तया विषय सहज सांडवले सांगो काई. एरवी तरी कौतुके विचारूनि पाहे पानिके, या विषयांचे नि सुखे झकवती कवण. जो आत्मस्वरूपाला सोडून केव्हाही इंद्रियरूपी गावात येत नाही, म्हणजे इंद्रियांशी तादात्म्य करीत नाही, तो विषय सेवन करीत नाही, यात आश्चर्य ते काय? अपरिमित अशा स्वाभाविक असलेल्या आत्मसुखाच्या विपुलतेने अंतःकरणातच स्थिर झाल्यामुळे तो बाहेर पाऊल टाकत नाही, विषयाकडे प्रवृत्त होत नाही. सांग, कमळाच्या पाकळीच्या पात्रावर जो चकोर पक्षी शुद्ध चंद्रकिरणांचं भोजन करतो तो वाळूचे कण चाटत बसेल काय? त्याप्रमाणे ज्याला स्वतःच आपल्या ठिकाणी उत्कृष्ट आत्मसुख प्राप्त झालं त्याला सहजच विषय सुटले हे काय सांगायला पाहिजे? एरवी सहजच चांगला विचार करून पहा, या विषयांच्या सुखाने कोण फसले जातात? ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते, आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. विषय आणि इंद्रिये यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे जे भोग ते दुःखालाच कारण होतात, कारण त्यांना आदी आहे आणि अंत आहे. हे कौंतेया, ज्ञानी पुरुष त्यांच्या ठिकाणी रममाण होत नाही.
जिही आपणपे नाही देखिले, तेची इही इंद्रियार्थी रंजले. जैसे रंकका आळू कैले, तुषा ते सेवी. नातरी मृगे तृषा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळाते. मग तोय बुद्धी बरडीते ठाकून येती. तैसे आपणपे नाही दिठे, जया ते स्वसुखाचे सदा खराटे. तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी काई सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोहे. तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगामाजी. सांगे वातवर्ष आतपु धरे, ऐसे अभ्रच्छायाची जरी सरे. तरी त्रिमाळिके धवळारे करावी का. म्हणोनि विषय सुख जे बोलिजे, ते नेणता गा वाया जल्पिजे. जैसे महुरका म्हणिजे विषय कंदाते. नातरी भौमा नाम मंगळू, रोहिणी ते म्हणती जळू. तैसा सुखप्रवादु बरळू विषयिकू हा. ज्याप्रमाणे भुकेलेला दरिद्री पुरुष कोंडा खातो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही तेच या विषयात रंगतात. अथवा तहानेने त्रस्त झालेली हरणं भ्रमाने खऱ्या पाण्याला विसरून मृगजळालाच पाणी आहे असं समजून माळ रानावरच येऊन पोचतात. तसंच ज्याला आत्मस्वरूपाचा अनुभव नाही, ज्याच्या ठिकाणी स्वरूपानंदाचा नेहमी पूर्ण अभाव असतो, त्यालाच हे विषय सुखरूप वाटतात.
एरवी विषयांमध्ये काही सुख आहे हे म्हणणं बोलण्याच्या सुद्धा योग्यतेचं नाही. नाहीतर विजेच्या चमकण्याने जगामध्ये का उजाडत नाही? सांग, वारा, पाऊस आणि ऊन यांच्यापासून बचाव करण्याचं काम जर ढगांच्या सावलीनेच होईल तर तीन मजल्यांची चुनेगच्ची घरं बांधण्याचा खटाटोप का करावा? म्हणून ज्याप्रमाणे विषाच्या कांद्याला म्हणजे बचनागाला मधुर म्हणावं, त्याप्रमाणे विषयात सुख आहे असं जे म्हणतात ती विषयाचं खरं स्वरूप न जाणताच व्यर्थ केलेली बडबड आहे असं समज. किंवा पृथ्वीचा पुत्र असलेल्या ग्रहाला मंगळ असं म्हणतात, पण त्याचा परिणाम पीडाकारक दिसून येतो. किंवा मृगजळालाच जल असं म्हणतात, त्याप्रमाणे विषयांपासून येणाऱ्या अनुभवाला सुख म्हणणं म्हणजे व्यर्थ बडबड आहे. हरिओम.